गुण ज्ञानातीत माना, वेद पुराण वनंता, करुणा सुख सागर सब गुण आगर, जे गावे श्रुति शांता, सो हम लागी जग अनुरागी, प्रगट राम की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, रमापति रामचंद्र की जय, वृंदावन कृष्ण बलदेव जी की जय, बोलो भाई सब संतन की जय, गंगा श्रीनाथ की जय, जय श्री राम।
धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, हत्या बंद हो, माता की जय हो, धरती माता की जय हो, जगत जननी माता की जय हो, गंगा मैया की जय हो, सरजू मैया की जय हो, यमुना मैया की जय हो, नर्मदा मैया की जय हो, तापी मैया की जय हो, चारों धाम की जय हो, वृंदावन धाम की जय हो, अयोध्या धाम की जय हो, काशी धाम की जय हो, गोकुल धाम की जय हो, पुष्कर धाम की जय हो, हनुमान जी की जय हो, समस्त गुरुदेव की जय हो, आज की आनंद की जय हो, पाचोरा धाम की जय।
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं श्रद्धास्थान असलेलं पाचोऱ्यातली राम मंदिर हे साहेबांचं श्रद्धास्थान आहे आणि शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आणि आदरणीय किशोर आप्पा पाटील त्याच मंत्रिमंडळात मंत्री होण्यासाठी आज प्राचीन मंदिर राम मंदिर इथे आज महाआरतीचं आयोजन केलेलं होतं आणि ते सर्व शिवसैनिकांनी, महिला आघाडींनी एकच निर्णय घेतला की येणाऱ्या काळात ज्या नावाने महाराष्ट्रात इलेक्शन लढले गेले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जे इलेक्शन लढलं गेलं त्याच चेहऱ्याला, त्याच साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावं अशी सर्व जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि त्याच वेळेस आदरणीय किशोरआप्पा पाटील यांना सुद्धा त्याच मंत्रिमंडळात स्थान मिळावं आणि त्यांना सुद्धा मंत्री म्हणून पाहण्याची सर्वांची इच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी आज इथे आज महाआरती केलेली आहे आणि त्या आरतीचं नियोजन आज शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आज जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्रात इतके कोट्यवधी रुपयांचा विकास काम केलेला आहे आणि एक चांगला चेहरा महाराष्ट्राच्या समोर आल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात जे इलेक्शन लढवलं गेलं आणि सर्व शिवसैनिकांची इच्छा एकच आहे की पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेब आणि त्याच मंत्रिमंडळात पाचोरा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांना सुद्धा मंत्री करण्यात यावं अशी ही सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आज आम्ही राम मंदिर येथे आज महाआरतीचं आयोजन केलेलं होतं आणि चांगल्या पद्धतीने आज साहेबांचं श्रद्धास्थान असलेलं प्राचीन राम मंदिर पाचोरा येथे आज आम्ही विनवणी केलेली आहे आणि रामांना साकडं घातलेलं आहे की पुन्हा साहेबांना मुख्यमंत्री व्हावं आणि किशोरआप्पा यांना मंत्री करण्यात यावं ही आमची इच्छा आहे.
आज श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात आरती करून प्रभू रामचंद्रांना आम्ही साकडं घातले की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथरावजी शिंदे व पाचोरा तालुक्याला खऱ्या अर्थाने ज्या माणसाने या तालुक्याचा जो विकास केला तोच विकास हा महाराष्ट्राचा होण्यासाठी एक दूरदृष्टी असलेला नेता आदरणीय किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं याकरता आम्ही सर्व पाचोरा तालुक्यातील शिवसैनिकांनी प्रभू रामचंद्राकडे साकडं घातलेलं आहे. आज पूर्ण तालुक्यात प्रत्येक जिल्हा परिषद गटात मुस्लिम बांधव प्रत्येकाने आपापल्या परीने आप्पांना मंत्रिपद मिळावं व शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावं याकरता पूर्ण तालुक्यात आज नवस आरत्या असं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने कार्यक्रम तरी घेतलेले आहे. तरी आमची सगळ्यांची प्रभू रामचंद्राला विनंती आहे की काही झालं तरी आमच्या किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिपद मिळावं ही एक प्रभूचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे.
महायुती ही विधानसभा जो चेहरा समोर घेऊन गेली होती ते माननीय एकनाथरावजी शिंदे. आजपर्यंत आपण सीएम म्हणून ऐकलं असेल, चीफ मिनिस्टर, पण आता जो नवीन व्याख्या सीएमची झाली आहे कॉमन मॅन, आणि ही व्याख्या जो करणारा माणूस आहे तो एकनाथ शिंदे आहे. मला एकच विनंती असेल या सगळ्या महायुतीचे जेही वरिष्ठ असते दिल्लीला मुंबईला, की कॉमन मॅन सामान्य माणसांच्या ज्या अपेक्षेने लोकांनी मतदान केलंय की हाच माणूस आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, <clears throat> हाच आमचा सरदार पाहिजे. आणि त्याचं कारण पण आहे, मागच्या कितीक वर्षामध्ये आपण बघितलेलं असेल की कुठलीही योजना करताना खूप विचार केला जायचा, फक्त घोषणा केली जायची, 10-10 वर्ष त्याच्यावर इम्प्लिमेंट नाही व्हायचं. पण हा असा पहिला नायक आहे की योजनेची घोषणा केली आणि 12 तासात त्याचं इम्प्लिमेंट झालेलं आहे. त्यामुळे आमची तर इच्छा आहेच, पण सामान्य लोकांची सुद्धा इच्छा आहे की एकनाथरावजी शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांचा चेहरा लावून महायुतीने ह्या ज्या जागा लढवल्या, हा एकमेव चेहरा गोरगरीब सर्वसामान्य हातमजूर शेतकरी कष्टकऱ्यांचा एकमेव कोणी जर नेता असेल तर तो माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हेच आज आपल्या महाराष्ट्रासमोर सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून जे येतात, लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून ज्यांच्या जीवावर आज सर्व जागा निवडून आल्या, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या चेहऱ्यावरच सर्व जागा निवडून आल्या. तसेच आपल्या पाचोरा भडगावला लाभलेले एक दूरदृष्टी कंखर आणि दूरदृष्टी नेतृत्व असलेले तरुण तडफदार नेते आदरणीय किशोरआप्पा पाटील यांना दूरदृष्टी नेतृत्व हे भरगच्च असा विकास केलेला आहे. बरेच लोक म्हणायचे की विकास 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 काय असतो बुवा, आम्हाला दिसत नाही बुवा. मात्र आप्पांना सर्वसामान्यांनी आप्पांवर भरोसा ठेवून इतक्या भरगच्च मताने निवडून दिलं, त्यामुळे आप्पा साहेबांना 100% मंत्रिपद मिळावे यासाठी आम्ही श्रीराम मंदिरमध्ये आम्ही आरती करण्यासाठी आलेलो होतो सर्व शिवसैनिक. तरी आप्पा साहेबांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळो, आदरणीय शिंदे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावं हीच पाचोरा भडगाव कडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय
सुरू.
काय सांगाल, आज आपण महाआरती केलेली आहे, काय नेमकं नियोजन होतं?
जय महाराष्ट्र. आज आम्ही प्रभू श्री राम मंदिरामध्ये श्री प्रभू रामाचरणी प्रार्थना व साकडं घालायला आलेलो आहोत. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडके भाऊ आपले एकनाथजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं, लाडक्या बहिणींचा असा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आमची सर्वांची इच्छा आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच मुख्यमंत्री परत व्हावे. आणि आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा भडगाव तालुक्याचे म्हणजे भरभरून विकास कामे केलेली आहे आणि जनतेने देखील हॅट्रिकच्या रूपात त्यांना आशीर्वाद दिलेले आहे. परत आपल्याला आप्पा साहेबांना मंत्री देखील करायचं आहे. आता आमची सर्वांची महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना सर्वांची अशीच इच्छा आहे की आप्पा साहेबांना मंत्रीपद मिळायला पाहिजे आणि लवकरात लवकर ते मंत्री होऊनच परत आपल्या घरी यायला पाहिजे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि आम्ही प्रभू श्री रामांना साकडं देखील घातलं आहे. आप्पासाहेबांनी 10 वर्षात केलेली विकास कामे हे आपल्याला माहीतच आहे, जनतेने ते दाखवून दिलेलं आहे. आणखी पुढे 5 वर्ष जर आप्पासाहेब मंत्री म्हणून आपल्याला लाभतील तर आपल्याला भरभरून विकास कामे आपल्या पाचोरा शहरात होतील. KM बापू नंतर आजपर्यंत कोणालाही मंत्री पदाची संधी मिळालेली नाहीये. आता आजपर्यंत आपल्या पाचोरामध्ये कोणीच मंत्री झालेले नाही. हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे की आपले आप्पासाहेब मंत्री होतील आणि आपल्या पाचोरा तालुक्याचा, भडगाव तालुक्याचा भरभरून विकास करतील. आणि आम्ही महिला आघाडीतर्फे विनंती करतो की आप्पासाहेबांना मंत्रीपद मिळावे आणि महाराष्ट्राचे लाडके भाऊ, आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तेच परत मुख्यमंत्री व्हावे, हीच आमची प्रार्थना आहे आणि विनंती.